तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ, कसे आहात? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता नवीन वर्ष लागलं बघा, म्हणजे आज 2 तारीख आहे, काल 1 तारीख होती. तर काही जणांना, बऱ्याच जणांना डिसिजन घेतलं असं की आपल्याला आता 2024मध्ये असं करायचं, तसं करायचं. काही जण एखादं समजा व्यसन असतंय, दारू पिणे म्हणा, पुड्या, सिगरेट, काही नाही, आतापासून मी सोडून देणार आहे. काय नसतं मित्रांनो, खरं सांगतो. काय होते माहिती आहे का, हे लय लय झालेत नवीन नियम. किती दिवस चालतात? 8 दिवस. 8 दिवसानंतर जैसे थे वैसे. ते मग व्हिडिओ टाकलेला आहे ना मी, काय की <coughs> जाऊ द्या, ठीक आहे, काय हरकत नाही. मी त्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो. मग मित्रांनो, कसे आहात? मजेत आहेत ना सगळे? पोरं चालले शाळेत, पळायले जोरात, राष्ट्रगीत चालू आहे. बघा आता नेमकं भूक लागली का झोप यायली काय समजा. भूक लागली म्हणा, आता जेवण केलं मी, ते करून झोपच येईल. आज छकुल्या येणार आहे न्यूट्रल करायचं, न्यूट्रल करायचं मस्त. परत बेड पाडायचे, नंतर बेडवर भुईमुग लावायचं. तुम्हाला तसेच मी काय करतो माहिती आहे का, आता पक्षी दाखवतो आपले कसे झाले. हे बघा मित्रांनो, आज 28वा दिवस आहे बघा, 28वा दिवस. वजन सरासरी 1.5 किलो भरते बघा, दाखवतो. हे बघा कसे झाले. क्या रे कंपनी? हा मित्रांनो, ते बघा कसं पसरले ते. असे म्हणजे दिवसभर एवढं नुसतं खायचं आणि बसायचं, पियाचं काम हे, दुसरं काय काम आहे मित्रांनो? खाणे का, पीने का, ऐश करने का, जरांगे पाटलासारखं. खाणे का, झोपणे का, ऐश करणे का. झालं मित्रांनो, आता आणखी झालं मित्रांनो, जवळपास याचं म्हणजे 14 दिवस क्वालिटी आपले हे राहील बघा. 28 दिवस समजा म्हणल्यावर 12-13 दिवस राहिले बघा. आता 1.5-1.5 किलो म्हणल्यावर काहीच नाही, आणखी समजा 1-1 किलो वजन वाढा पाहिजे त्याचं. म्हणजे कसं 2.5 किलोचा सरासरी पक्षी होतो बघा. काय कंपनी खाद्य घेत नाही, काय नाही. एका टायमाला चार बॅगी. आता पक्षी मोठाला झाला, एका टायमाला चार बॅगी म्हणजे पाच बॅगी घ्या पाहिजे होता.
त्याच्यामुळेच या कारणानं आपण काय केलं माहिती आहे का, कंपनी ॲग्रीमेंटच बंद करून टाकली. बारामती ॲग्रोला केलं. मागच्या व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलंच होतं. त्या कंपनीत कसं आहे, तुम्ही किती खाद्य टाकू शकता, अनलिमिटेड. एकदा भांडे भरून टाकले ना, सकाळ संध्याकाळ लोक खाऊ द्या, परत संध्याकाळी टाकायचं. संध्याकाळ टाकलं टाकलं नाही तर नंतर काय करायचं, दुपार लोक भांडे वरी करायचे. ठीक आहे, ते जाऊ द्या. कसं आहे, आता काही काम नव्हतं काय नव्हतं, त्यामुळे म्हणलं चला व्हिडिओ बनवा एखादा. बरेच दिवस झाले. एक पक्षी मेला सकाळी, एक पक्षी अलेक्साला टाकला, घेतला गेला खाऊन खाऊन घेतलं त्याने. मला वाटतं यावेळेस नर आपल्या याच्यात कमी आहे थोडे, म्हणजे जरा कमी दिसायला. मागच्या वेळेस जास्ती होती बघा. तसं कमी म्हणत याच्यात ते, पण बरेच दिसायला संख्या. ठीक आहे, जाऊ द्या, जे असेल तसं असेल, आपल्याला काय करायचं, काय करायचं म्हणजे आपलंच आहे सगळं. एक बॉक्स घेऊन गेला चकुल्या, आता राहिला मला एकच. बापा, म्हणजे एवढा असा कटाळा आलाय ना, आळस आला बघा असं. इथं कामं करावं वाटण काहीच नाही.
कसं झाला मिस्त्री?
हां.
Yeah.